गुड मॉर्निंग मित्रांनो. आज 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिन आहे. पौष कृष्ण पक्ष द्वादशी आहे, शके 1946. आज 2 दिवसांनी समुद्रावर आलेलो आहे. थोड्या घरगुती कारणांमुळे येता नाही आलं. मित्रांनो, या आठवड्यातच मी फक्त इथं आहे. तर बघा, येता आलं उद्यापासनं. आज प्रचंड गर्दी आहे, कंटिन्युअस वाहनं आहेत सगळीकडे, हॉटेल्स फुल झालेली आहेत. या इथे एक नवीन रस्ता केलाय, दिसत असेल तर तुम्हाला कळेल बघा. गाड्या बाहेरच्या बाहेर जाण्याकरता हा रस्ता तयार केलेला आहे. इथनं गाड्या डायरेक्टली बंदरावर जातील, गावात न येता. खूप चांगली सोय केलेली आहे. या इथं माता मातीचा दिसतोय, नंतर तो करतील भराव वगैरे टाकून व्यवस्थित करतील. आता भराव टाकणंच टाकलेला आहे, नुकताच टाकलेला आहे. बरं, आपल्या शेअर मार्केटच्या बाबतीत परिस्थिती जैसे थे आहे. वरही जात नाहीये, खाली येणार नाहीये, म्हणजे येत नाहीये, येणार नाहीये नाही म्हणता येणार. <laughs> आला तर आनंदच आहे आपल्याला, अजून शेअर्स घेता येतील. आपण 30% ठेवलेत आपले, आहे की नाही? तर ते ठेवलेले असल्या कारणाने आपल्याला अजून खरेदी करता येईल. 21, 21,500 करता आपण 15% ठेवलेले आहेत आणि 19,000 करता 15% ठेवलेत. 19 येण्याची शक्यता सुतराम नाही आहे. त्याचं कारण असं काही जागतिक इव्हेंट काही घडलेलीच नाही आहे की ज्याच्यामुळे शेअर मार्केट एकदम डाऊन होईल. अर्थात काहीही घडू शकतं, त्यामुळे काय तसा भरोसा देताच येत नाही. पण आत्ताच्या अंदाजामध्ये शेअर मार्केट हे साधारणतः 2026मध्ये टॉपला असेल, म्हणजे आधीचा उच्चांक त्यांनी मोडलेला असेल. आधीचा उच्चांक मोडून त्यांनी नवीन उच्चांक 2026मध्ये केलेला असेल असा माझा अंदाज आहे, एकंदर परिस्थिती बघता. कारण ट्रम्प आल्यानंतर त्यांनी सगळ्या गोष्टी हातात घेतलेल्या ज्या आहेत त्या निर्णय वगैरे त्या दृष्टिकोनातनं चाललेत. आणि अमेरिकेला जर चांगलं व्हायचं असेल तर जगालाही चांगलं होणं भाग आहे. म्हणजे थोडक्यात जगातल्या सगळ्या कंपन्यांना चांगलंच चांगलं परिस्थिती मिळणं हे भाग आहे, तरच अमेरिकन कंपन्या वर जाऊ शकतात, नाही अमेरिकन इकॉनॉमी वर जाऊ शकते. जर ट्रम्पला खरोखर सुधारायचं असेल तर जागतिक सुधारणाच करावी लागेल, त्याला काही पर्याय नाही आहे. बरं, आता सगळे ETF म्हणजे निफ्टी 50चा ETF आहे, म्हणजे ज्याला निफ्टी बीज म्हणतात. नंतर निफ्टी नेक्स्ट 50 म्हणजे 51 ते 100 कंपन्या निफ्टीच्या, म्हणजे ज्याला ज्युनियर बीज म्हणतात किंवा नेक्स्ट 50 म्हणतात ETF. त्याच्यानंतर बँक बीज म्हणजे बँकेच्या सर्व कंपनीज, I mean सर्व बँका, कंपनीज नाही म्हणता येणार त्याला. त्याच्यानंतर मिड कॅप, स्मॉल कॅप. अर्थात आत्ता तरी मिड कॅप स्मॉल कॅपला सध्या तरी जाऊ नका. ज्यांनी गेले ते रिटेन ठेवा, म्हणजे त्यांनी काही विकायच्या वगैरे फंदात पडू नका. नवीनही आत्ता घ्यायच्या फंदात पडू नका, कारण जर चुकून माकून शेअर मार्केट खाली गेलं तर हे खूप खाली जातील. मिड कॅप आणि स्मॉल कॅप हे खूप खाली जातील, कारण ते खाली गेलेच नाही आहेत फारसे. पण आपल्याला हे तीन जे मी सांगितले त्याच्यापासून धोका नाही आहे. हे घेतले नसतील तर आत्ता 40-50% घेऊन टाका. ज्यांनी पूर्वी 40-50% घेतलेले त्यांनी अजून 15-20% घ्यायला हरकत नाही आहे. सोन्या चांदी आत्ता तरी हाताबाहेर आहे आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये सोनं हे हाताबाहेर जाण्याची शक्यता जास्ती आहे. जे मी सांगितलेलं होतं की बाबा फेब्रुवारीच्या 10 तारखेपर्यंत सोनं खाली येण्याची शक्यता आहे, ती शक्यता आता फारशी वाटत नाही आहे, कारण चितबी मेरी आणि पडबी मेरी असं ते सध्या गणित चाललेलं आहे. म्हणजे मार्केट कुठेही जाऊन दे, सोनं आपलं वरच चाललंय. म्हणजे जनरली डॉलर इंडेक्स आणि सोनं याच्यात इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे हे. तर डॉलर इंडेक्स वर गेला तर सोनं खाली पडतं आणि डॉलर इंडेक्स खाली आला तर सोनं वर जातं. पण यावेळेस उलटच चाललेलं आहे, डॉलर इंडेक्सही वर चाललंय आणि सोनंही वर चाललंय. परवापासनं डॉलर इंडेक्स 2 पॉईंट खाली आला, म्हणजे 110 वरनं 108 वर आला, तरीही सोनं आपलं वर चाललंच आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी सोनं वरच चाललेलं आहे. अर्थात त्याला काही जागतिक कारणही आहेत, म्हणजे जसं अमेरिकेने रशियावरती सँक्शन टाकले आणि त्यांचे 400 बिलियन डॉलर्स हे फ्रीज केले, तशी इतर राष्ट्रांनाही भीती वाटायला लागलेली आहे की जर आपल्यालाही जर असंच अमेरिकेने कुठल्याही कारणास्तव केलं तर आपले पैसे अडकतील किंवा वाया जातील, डुबतील, अशी भीती जगातल्या सर्व राष्ट्रांना वाटायला लागलेली आहे.
तर त्याच्यामुळे आता सर्वांनी हळूहळू का होईना सोन्याकडे झुकतं माप टाकलेलं आहे आणि सोनं विकत घ्यायला सुरुवात केलेली आहे. सेंट्रल बँका हा बिटकॉईन हा पर्याय वापरू शकत नाहीत, कारण अजून कुठल्याही राष्ट्राने बिटकॉईनला अशी ऑफिशियल परवानगी दिलेली नाही की ज्यांना स्वतःला बिटकॉईनचा साठा करता येईल सेंट्रल बँकेला. त्याच्यामुळे सोन्यातच साठा चाललेला आहे आणि सोन्यातला साठा जो आहे हा हळूहळू वाढवत आहेत ते. आपल्याकडेही हेच कारण असावं की 100 बिलियन डॉलर्स आपण डॉलर्सचा साठा कमी केलेला आहे. त्याचं कारणच हे असावं की डॉलरवर आता भरोसा ठेवता येणार नाही आणि आपण तर ब्रिक्स देशांमध्ये आहोत की ॲक्टिवली आपण डॉलरला चॅलेंज करतोय आणि नवीन आपण विनिमय नवीन काहीतरी आणायचा प्रयत्न करतोय आपण. जर आपण असं करतोय तर आपल्याला सर्वात जास्ती धोका आहे की आपले सगळे डॉलर्स हे फ्रीज होऊ शकतात. म्हणजे आत्ता सुद्धा आपल्याकडे 625 बिलियन डॉलर्सचा साठा आहे फॉरेन रिझर्व्ह करन्सीचा. तर आपल्यालाही धोका आहे. त्याच्यामुळे आपलंही RBI सोनं विकत घेत आहे. हळूहळू हळूहळू सगळेजण साठे करतायत सोन्याचा. तर ह्या प्रकारात पाहिलं तर सोनं हे वर जाणार असंच एकंदरीत चित्र आहे. आणि आत्ताच ते फिजिकल सोनं 83,000ला गेलेलं आहे. म्हणजे काय कल्पनेच्या पलीकडेच चाललेलं आहे सध्या. तर त्याच्यामुळे थोडंसं जरी सोन्यामध्ये ड्रॉपडाऊन आला एक साधारणतः 5%, त्यावेळेस थोडं खरेदी करायला हरकत नाही. अजून 5% आला तर पूर्ण खरेदी करायला हरकत नाही, कारण त्याच्या खाली येण्याची सुतराम शक्यता नाही आहे आता, कारण ट्रम्प हा फॅक्टर खूप प्रभावी ठरतोय. आणि तुम्ही जर का FMCG मधले शेअर्स मनामध्ये निवडले असतील तर काही शेअर्स डाऊन आहेत, ते तुम्ही घेऊ शकता. काही शेअर्स मात्र अपच आहेत, त्याला काही पर्याय नाही. मी तुम्हाला शेअर्स कसे निवडायचे हे मागच्या काही आठवड्यांमध्ये व्हिडिओमध्ये, गेल्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ते व्हिडिओज बघा आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही शेअर्स निवडायला सुरुवात करा आणि किती क्वांटिटीमध्ये घ्यायचे हेही तयार करून ठेवा. म्हणजे मार्केट ज्या क्षणी पडलेलं असेल त्या क्षणी तुम्हाला ते शेअर्स विकत घेता येऊ शकतात. चला मित्रांनो, या वाट बघतो या आठवड्यात. नंतर मग आम्ही महिना 2 महिने 3 महिने काही इथं नाही आहोत. त्यामुळे बीचचा व्ह्यू तुम्हाला न देता तुम्हाला शहराचा व्ह्यू देण्यात येईल. <laughs> चलो, बाय, गुड डे. प्रजासत्ताक दिन, तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि एन्जॉय करा आजचा दिवस. Bye, good day, see you.